News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. Ahilyanagar चा निकाल जवळजवळ निश्चित झालाय आणि आता आमदार Sangram Jagtap यांनी आघाडी घेतलेली आहे. कार्यकर्ते जल्लोष साजरा करताय. नगर शहर भगवेमय झाल्याचं दिसतंय. महिला भगिनी देखील मैदानात उतरले आहेत. लाडक्या बहिणी जल्लोष साजरा करतायत. आता आपल्या बरोबर सचिन जगताप आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडनं.
नमस्कार.
काय सांगाल?
काहीच नाही, सुखाने आहे सगळं, सगळं सुरळीत चाललंय. सगळ्या जनतेचे आभार सगळ्यांनी.
जनतेने जनतेने एवढा मोठा विश्वास टाकलाय, काय सांगाल?
विरोध काही नाही भाई, आता बोलते ना त्या विषयावरती, आम्ही जास्त काही बोलणार नाही.
हा, हा, हा. हा.
या ठिकाणी सगळे आनंदित आहेत.
हम्म.
आम्ही सगळ्या विरोधकांचे देखील आभार मानतो.
हा.
आमचं कुटुंब वारकरी आहे, आम्ही सगळ्यांना पदरात घेऊन चालणार आहेत.
हा.
पण आज नक्की तुम्ही मागाशी जी घोषणा केली ना ते सगळं आहे, पण मी पंधरा वर्षापासून आहे.
नाही नाही, एक मिनिट. विरोधकांचे आभार अ, का म्हणून मानायचे? त्यांनी तुमच्यावर खूप टीका केल्या, अ, तुम्ही त्याकडे लक्ष दिलं नाही.
नाही, आता काय नाही, आता काय आहे, त्यांनीच एक संधी दिली परत उपलब्ध करून, आता त्याचं उत्तर बाह्य देते ना, आता आम्ही काय देणार आहेत?
हा. हा.
आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आलेले.
हा, हा. हा, हा. पण तुमचा मोठा वाटा आहे, कार्यकर्त्यांचा देखील खूप मोठा वाटा आहे.
कार्यकर्त्यांचाच आहे ना मग सगळ्या नेता कार्यकर्त्यांच्या याच्यावरच मोठा होत असतो.
हा.
सगळे कार्यकर्ते आम्हाला, आम्ही तेच सांगतो ना, त्यांनी शांततेत इलेक्शन पार पाडलं, तेच आम्हाला त्याचाच आनंद आहे, म्हणून त्यांचे आभार व्यक्त.
तिसरी ही तिसरी टर्म आहे, आता ही तिसरी टर्म आहे.
आम्ही जनतेच्या सेवेकरता आहे, पूर्ण कुटुंब, पूर्ण कार्यकर्ते सगळे सेवेतच आहे, सेवा भावनेचे. जेवढं मतदान अपेक्षित होतं, चांगलं मतदान तेवढं घडलेलं आहे, त्यामुळं आम्ही सगळ्या जनतेचे आभार व्यक्त करतो.
नक्कीच.